नमस्कार मित्रांनो, मागील काही वर्षापासून अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांचे मनोरंजन करतात. त्यामुळे टीव्ही पाहणारे चाहते आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर असं काही असताना प्रेक्षकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे, कारण आणखीन एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यावेळी झी मराठीच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. झी मराठीने एका नव्या मालिकेचे पोस्टर लॉन्च केले आहे. premacha ashvmegh चौफेर उधळणार, प्रोमो येत आहे उद्या, असं म्हणत झी मराठीने प्रोमो शेअर केला आहे. या पोस्टवर घोड्यावर बसलेला एक तरुण दिसत असून एक तरुणी त्याच्यासमोर दिसत आहे. त्यामुळे आता झी मराठीवर आणखीन एक नवी मालिका येणार असं म्हणत प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहेत. काहीच दिवसापूर्वी झी मराठीने शुभ श्रावणी या मालिकेची घोषणा केली होती. यानंतर आणखीन एक नवी मालिका येणार असं बोलले जात आहे. तर मित्रांनो, झी मराठीवरील मालिका पाहताय का आणि ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.